नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. अखेर गेम फिरला. चार दिवसामध्ये एकनाथ शिंदेंना तीन जबरदस्त धक्के. नेमकी काय आहे बातमी समजून घेण्या अगोदर आपण जर ठाकरेचे निष्ठावंत शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात त्या शहराचे नाव आणि जिल्ह्याचे नावही कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरेंची शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंनी काय साध्य केलं असं एकंदरीत जनता विचारत आहे. कारण ज्यावेळी शिवसेनेमध्ये उभी फूट पडली त्यावेळी महाराष्ट्रातील तमाम मराठी माणूस हे ठाकरेंच्या मागे खंबीरपणे उभे होते. मात्र काही लोक पैशाच्या मोहापायी सत्तेच्या लालसापोटी महायुतीमध्ये सहभागी झाले. मात्र येथेही भाजप आणि शिंदेंना समाधान वाटले नाही म्हणून त्यांनी ईडी आणि सीबीआयच्या जोरावर आमदारांना खासदारांना दमदाटी करायला सुरुवात केली. तुम्ही जर आमच्याकडे आमच्या पक्षात नाही आले तर तुम्हाला ईडीच्या जाळ्यात अडकवण्यात येईल, तुम्हाला आत टाकण्यात येईल, असंही महाराष्ट्राच्या राजकारणात खालच्या पातळीवर जाऊन राजकारण सुरू होतं. यामध्ये अनेकांना जेल सुद्धा झाली. जे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक होते ते आजही मातोश्रीसोबत ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहत त्यांच्यासोबत राहिले आणि बाकीचे भीतीपोटी, खुर्चीच्या मोहापोटी, पैशाच्या लालसापोटी महायुतीत सहभागी झाले. असंही मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रसार माध्यमांसमोर मांडलं होतं. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून ठाकरे नावाचे ब्रँड पुसले जाईल आणि मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचं जे राजकारण सध्या चालू आहे आणि महाराष्ट्रात मराठी माणसाला दुय्यम स्थान देणं, त्यांना अपमानास्पद वागणूक देणं, महाराष्ट्रातील खास करून मुंबईतील मराठी माणसाला परप्रांतीयांकडून मारहाण होणं हे दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. यासाठीच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या दोन वाघांनी म्हणजेच मनसे पक्षाध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन बंधूंनी आपल्या परिवारातील कटुता संपून महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या स्वप्नासाठी, महाराष्ट्रातील मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी हे दोन बंधू एकत्र आले आणि या दोन वाघाची झालेली सभेतील डरकाळी पाहून दिल्लीलाही घाम फुटले. आता या दोन ठाकरे बंधूंची झालेली युती ही महाराष्ट्राच्या राजकारणात खास करून eknath shinde यांच्यासाठी मोठा धक्का मानावा लागेल. त्याला कारणही तसंच आहे, कारण इतके दिवस ठाकरेंच्या शिवसेनेतून शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेशासाठी लागलेली रांग आता कुठेतरी थांबली असून ठाकरे बंधूंच्या या युतीमुळे आणि महायुतीमध्ये पाहिजे तो सन्मान या आमदारांना, या मंत्र्यांना, खासदारांना, नगरसेवकांना मिळत नसून अंतर्गत कलह महायुतीमध्ये वाढत असून शिंदे गटामध्ये गटातटीचे राजकारण सुरू झाले असून आता हळूहळू शिंदेची सेना रिकामी होताना दिसत आहे आणि या शिंदे गटातून अनेक मातब्बर नेते, आमदार, मंत्री, खासदार हे पुन्हा ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, सत्ता ही कधी कायम नसते, कारण जनताच हा जनार्दन असतो आणि ही जनता आता निष्ठावंत कट्टर शिवसैनिक म्हणून ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहे. अशातच एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे eknath shinde यांचे ग्रहमान आता फिरले असून चार दिवसामध्येच eknath shinde यांना तब्बल तीन जबरदस्त मोठे झटके बसले आहेत. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. सोलापुरातून मोठी बातमी समोर येत आहे. चार दिवसापूर्वी शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी पक्षाचा राजीनामा दिला. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या सोलापुरातील अकरा पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. शिवसेना जिल्हा समन्वय आणि माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी पुढाकार घेत अकरा जणांचे राजीनामे पक्षाकडेही दिले होते. दरम्यान यानंतर आता शिंदे गटाला सोलापुरात आणखीन एक धक्का बसला आहे. सोलापुरात शिवसेना शिंदे गटाचा युवा सेनेतील एकवीस पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्या समर्थनार्थ या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे दिले आहेत. पक्षाचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांना डावलून पक्षात पदे दिली जात नाही. महेश साठे यांनी संपर्क प्रमुख त्यांना डावलून पदे दिली आहेत. लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे हे पक्षातील वरिष्ठांची दिशाभूल करत आहेत, त्यामुळे आम्ही आमच्या पदाचा राजीनामा देत असल्याचं या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. हा शिवसेना शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. मात्र या तक्रारीची दखल अद्यापही eknath shinde यांनी घेतले नसल्यानं हे पदाधिकारी नाराज आहेत. चार दिवसापूर्वी शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, त्यानंतर आणखीन अकरा पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आज युवा सेनेच्या तब्बल एकवीस जणांनी आपला पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे सोलापुरात शिवसेना शिंदे गटाच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर असे अनेक धक्के आता eknath shinde गटाला बसणार आहेत का? कुठेतरी भाजपाच राष्ट्रवादीच्या साथीने शिंदे गटाची अडचण आणखीन वाढवत आहे का? का येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेसह संपूर्ण महाराष्ट्रात कोणाचा भगवा फडकेल? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या राजकीय विश्लेषणासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.